ऐन अधिवेशनाच्या काळात सभागृहात गेम खेळताना व्हिडिओत कैद झाले आणि माणिकराव कोकाटेंचे ग्रह फिरले. राज्यभर गदारोळ झाला आणि विरोधी पक्षांनी माणिकराव कोकाटेंविरोधात अक्षरशः रान पेटवलं. राज्यभर सरकारवर टीका व्हायला लागल्यानंतर अखेर माणिकराव कोकाटेंना राजीनामा द्यावा लागेल असं वाटत असतानाच एक वेगळा निर्णय झाला. माणिकराव कोकाटेंचं खातं बदलण्यात आलं आणि मंत्रिपद मात्र वाचलं. पण या सगळ्या राजकीय घडामोडी सुरू असताना दुसरीकडे Manikrao Kokate एक दिवस Nandurbarच्या शनी मांडळमध्ये असलेल्या मंदिरात गेले. त्यांच्या या शनी मंदिराच्या दर्शनावरून नाशिकच्या राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. शेतकऱ्यांबद्दल केलेली वादग्रस्त विधानं आणि सारवासारव करताना चुकून झालेली सरकारची बदनामी यामुळे माणिकराव वारंवार वादात सापडत होते. यामुळे माणिकराव कोकाटेंची साडेसाती सुरू असल्याची चर्चा मिश्किल पद्धतीनं राजकीय वर्तुळात होती. याच कारणामुळे Manikrao Kokate शनी मंदिरात नवस बोलले असंही म्हटलं जात होतं. तुम्ही म्हणाल ही चर्चा आता पुन्हा का? तर याचं कारण आहे माणिकराव कोकाटेंनी पुन्हा त्याच शनी मंदिरात हजेरी लावली.
आणि नी म्हणजे निश्चय, की निश्चित त्या भक्ताची इच्छा पूर्ण करतात. पण मात्र मागच्या वेळेस तुम्ही सगळ्या जनतेसाठी मागणी देवाकडे केली, म्हणून देवाने शीघ्र अतिशीघ्र कृपा प्रसाद आपल्याला तिथे दिलेला आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी जे सदा सर्वदा कृष्णाची भक्ती शनिदेव करतात, अशा सुंदर अशा मुहूर्ताला बरोबर आपलं देवाचं दर्शन आजच्या दिवशी होतंय. आणि याच्याही पुढे शनी महाराज तुम्हाला कवच रूपाने संरक्षण करत राहतील अशी भगवंतातर्फे आशीर्वचन तुमच्यासाठी असणार आहे. बोला शनी महाराज की जय. नमो.
माणिकराव कोकाटेंनी मंत्रिपद वाचल्यामुळे या मंदिरात जाऊन नवस फेडला असं आता म्हटलं जात आहे. माणिकराव कोकाटेंना याबद्दल विचारलं असता त्यांनी नवस केल्याचा उल्लेख केला नाही, पण त्यांनी काही गोष्टी मात्र मान्य केल्या. ते नेमकं काय म्हणालेत ऐकूयात.
आता या ठिकाणचं शनी मंदिर हे अत्यंत फेमस आहे साडेसातीसाठी आणि एकदम समोरच शनी मंदिर असताना धार्मिक विचार माझ्या मनामध्ये कायम असतो, त्यामुळे दर्शन न करता जाणं बरोबर नाही आणि म्हणून दर्शन करायला मी त्या ठिकाणी आलो होतो. आजही या ठिकाणी एका उद्घाटन कार्यक्रमाच्या उद्घाटन निमित्ताने आलो आणि त्यानिमित्ताने शनिवाराचं अनौपचारिकरित्या दर्शन झालं, म्हणजे त्यांची माझ्यावरती कृपा आहे, त्यामुळे ते दर्शन वारंवार मला या ठिकाणी घडतंय असं मी समजतो.
Manikrao Kokate यांच्यावर आलेलं राजकीय संकट सध्या टळलंय. त्यांचं कृषी मंत्रीपद गेलं, मात्र त्यांना क्रीडा मंत्रीपद मिळाले. अखेर हा नवस पूर्ण झाला म्हणूनच Manikrao Kokate नवस फेडायला मंदिरात आले आणि त्यांनी शनिदेवाला अभिषेक घातला असं सध्या म्हटलं जात आहे. शेवटी परमेश्वराच्या कृपेशिवाय समाज चालूच शकत नाही असं Manikrao Kokate स्वतः बोललेत.
शेवटी परमेश्वराच्या कृपेशिवाय समाज चालूच शकत नाही. शेवटी माझ्यावर काय, तुमच्यावर काय, समाजावर काय, शनी महाराजांची कृपा असल्याशिवाय काही घडत नाही आणि ती कृपा आहेच आणि म्हणूनच या गोष्टी घडतात. खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे असं माझं शनिदेवाच्या बाबतीमध्ये मत आहे. त्यामुळे शनिदेव मागं लागले म्हणून काहीतरी करावं लागतं असं काही मला वाटत नाही. खंबीर शनिदेव माझ्या पाठीमागे उभा आहे.
Manikrao Kokate जरी या दर्शनात आपल्या भावना वेगळ्या असल्याचं सांगितलं तरी मंदिरातल्या पुजाऱ्यांनी इथं अनेक राजकीय मंडळी अडचणीत असल्यावर येतात असं म्हटलेलं आहे. तसंच राज्यातले इतर नेते सुद्धा इथं येऊन गेलेत असंही पुजाऱ्यांनी सांगितलंय.
शनी लागलेली होती, त्यामुळं अ, पालकमंत्री स्वतः शनी महाराजाच्या दर्शन आले होते. त्याच्यानंतर त्यांची शनी दूर झालेली आणि परत एकदा अ, आज आलेले आहे शनी मंदिरात. कसली पूजा झालेली आणि नेमकं काय विशेषता आहे याच्यावर?
संपूर्ण भारतामध्ये असलेले भगवंत शनिदेवाचे मंदिर हे नाना प्रकारच्या शक्तींनी युक्त आहे, पण मात्र शनी मांडळाचं शनी मंदिर हे नवसाला पावणार, प्रत्येक भक्ताची मनोकामना मन इच्छा परिपूर्ण करणार आणि शनी साडेसाती मुक्तीपीठ आहे. आता या मंदिराचा इतिहास जर आपण पाहिला की आध्यात्मिक इतिहास जिथे स्वतः राजा विक्रमाची साडेसाती ही संपलेली आहे, म्हणजे प्रत्येक मानवाच्या जीवनामध्ये जी व्यथा आहे ती व्यथा दूर करण्याचं क्षेत्र, संकटात असेल, पीडेमध्ये असेल तर ती व्यथा दूर करण्याचं शनिदेवांचं जागृत असं देवस्थान ते म्हणजे शनी मांडळ. आता या राजकीय क्षेत्राचे जे मालक आहेत, राजकीय क्षेत्राचे आध्यात्मिक क्षेत्राचे जे मालक आहेत ते भगवंत शनिदेव. शरद पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, असे अनेक महाराष्ट्रात किंवा देशाच्या पातळीवर ज्यांनी दिग्गज असं राजकीय क्षेत्रात काम केलंय अशा मंडळींनी सुद्धा शनी मांडळ या तीर्थक्षेत्री दर्शन घेऊन आपल्या या राजकीय वाटचालीमध्ये भगवंत शनिदेवाचा कृपा आशीर्वाद त्यांनी प्राप्त करून घेतलेला आहे. आणि म्हणून भगवंत शनिदेवाच्या या तीर्थक्षेत्री मंत्री महोदय साहेब आले आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे काही मागणं त्यांनी केलेलं आहे आणि मला असं वाटतं भगवंत शनिदेवाने ते परिपूर्ण केलं, म्हणून जन्माष्टमीचा मुहूर्त साधून आज दुपारी भगवंत शनिदेवाच्या चरणी शनी कवच अभिषेक त्यांनी इथे केलेला आहे.
Manikrao Kokate यांची ही पूजा सध्या राजकीय चर्चेचा विषय बनली आहे. मंत्री महोदयांनी देवाकडे नेमकं काय मागितलं आणि कोणतं मागणं पूर्ण झालं हे तर त्यांनाच ठाऊक असणार आहे. पण मंत्री म्हणून जनतेनं त्यांच्याकडे केलेल्या मागण्या ते पूर्ण करणार का यावर आपलं लक्ष असणार आहे. Sudhir Kakade, bureau report, Lokmat.